उन्हाळ्यामध्ये सगळ्यात लवकर बनणारा वाळवणाचा पदार्थ म्हणजे साबुदाण्याचे पापड. अतिशय सोपा आणि पटकन बनणारा हा वाळवणाचा प्रकार आहे. तर ह्या वाळवणाच्या प्रकाराला जास्त उशीर लागत नाही, बनवायलाही उशीर लागत नाही आणि तळायलाही उशीर लागत नाही. अगदी सोपा असा आहे. जेवढे तुम्ही साबुदाणे घेता त्यापेक्षा फक्त एक ग्लास पाणी जास्त घ्यायचं. छानपैकी ते पाणी गरम करायचं. ते पाणी गरम झाल्यानंतर रात्री भिजत घालून ठेवलेले साबुदाणे त्या पाण्यामध्ये घालायचे, शिजवायचे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये दोन किसून बटाटे घालायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये फूड कलर घाला, मीठ घाला आणि जिरं घाला. आवडीनुसार तुम्ही मीठ कमी जास्त घालू शकता. आणि ही हा पदार्थ इतका टेस्टी लागतो, तळल्यानंतर हे साबुदाण्याचे पापड खूप छान चविष्ट लागतात. त्यामुळे उन्हाळा उन्हाळ्यामध्ये हा नक्की हा प्रकार तुम्ही करा, साबुदाण्याचे पापड. आणि मुंबईकरांना तुम्हालाही हा पापड घरच्या घरी बनवता येईल, तुम्हाला कुठे ऑर्डर द्यायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे असं ओपन टॅरेस असेल, ओपन टॅरेसवर तुम्ही हवे ते वाळवणाचे पदार्थ बनवू शकता. कुरडया बनवू शकता, साबुदाण्याचे पापड आहेत, सांडगे आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत वाळवण्याच्या ज्या तुम्ही करू शकता. तर नक्की आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमच्या ह्या पापडांना पण तुम्ही लाईक करा आणि कॉमेंट पण करा. Bye bye.